शिवनेरी पथक आठ थर.
अतिशय सुंदर त्या ठिकाणी आपल्याला थर लावत असताना बघितलं असेल आपण. प्रो कबड्डीतील प्रो गोविंदातील गोविंदा पथक त्या ठिकाणी आहे. तर शिवनेरी गोविंदा पथक लखनौ पॅन्थरच्या माध्यमातून ओळखला जाणारा तो गोविंदा पथक त्या ठिकाणी आहे.
अभिनंदन आपलं.
अभिनंदन आपलं. आपण अतिशय सुंदर त्या ठिकाणी आपले मनोरथ रचलेले आहेत आणि आपण आपल्या पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
कळव्याचा राजा तुम्ही सज्ज राहायचं आहे. कळव्याचा राजा
And all the best for your future. Thank you.
Shivtekdi आपण तयार आहात का?
मित्रा मागे हे घे, तू कॅमेऱ्याच्या मागे आलो मी आता.
आणि सासर आणि माहेर मधलं एक गोडवा आहे, सुवर्ण मध्य म्हणतात तसं.
चलो, thank you. Saibaba trust आहे ना? साईबाबा ट्रस्ट आयोजित आहे ना?
साई जलाराम ट्रस्ट आहे, साई जलाराम आहे.
उत्तर.
सर्व गोविंदा पथकांनी सपोर्ट करायचा आहे.
नमस्कार, News ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
एक दोन तीन चार.
साईबाबा ट्रस्ट आयोजित माजी नगरसेवक संजय भोईर आणि माजी ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर, त्याचबरोबर उषाताई भोईर आणि विकेश भोईर यांच्या पुढाकाराने ठाण्यातील बाळकुम नाका येथे आपण बघू शकता भव्य असा दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दहीहंडी उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात जे गोविंदा पथक आहे त्यांनी हजेरी लावलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता हा गोविंदा पथक आहे तो या ठिकाणी आठ थर लावण्याचा प्रयत्न करतोय. आणि
शिवटेकडी आठ थर. खूप छान.
सावकाश सावकाश उतरायचा, घाई न करता त्या ठिकाणी हा सावकाश उतरायचा.
या बाळकुमच्या दहीहंडीमध्ये लावलेले आहेत. आपण बघू शकता सुंदर असे आठ थर या गोविंदा पथकाने लावलेले आहेत.
सुंदर शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी सलामी केली आणि अतिशय सुरेखरित्या एक दुसऱ्यांना साथ देऊन अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. शिवनगरी अभिनंदन.
काय सांगाल?
यावर्षी आम्ही साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने पंचवीसावा वर्ष रौप्य महोत्सव त्या ठिकाणी आम्ही सा-, दहीहंडी काळाचा उत्सव त्या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या याच्यामध्ये उत्साहामध्ये जर बघितलं तर जवळजवळ सत्तर गोविंद गोविंदा पथकाने हजेरी त्या ठिकाणी लावलेले आहे आणि जवळजवळ आता वीस ते पंचवीस लोक त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि यावर्षी मला असं वाटतं की लोकांनी सर्वांनी प्रॅक्टिस चांगली केलेली आहे. म्हणजे सात आठ नऊ थरांची त्या ठिकाणी सलामी देण्याच्या संदर्भात तर त्या याच्यामध्ये जो प्रॅक्टिस जी केलेली आहे सहजपणे त्या ठिकाणी आठ थर लावतात. म्हणजे मागच्या वर्षी आम्हाला बघायला भेटलं होतं की आठ सात थराच्या वरती त्या ठिकाणी कोण त्या ठिकाणी जात नव्हतं, पण यावर्षी आठ थराच्या वरतीच त्या ठिकाणी लोक म्हणजे आठ नऊ दहा थराच्या वरती त्या ठिकाणीपर्यंत हे थर रचण्याचा जो प्रयत्न त्या ठिकाणी करतात. आणि ह्या याच्यामधनं अतिशय चांगल्या पद्धतीने जो सहकार्य सर्व गोविंदा पथकाचा त्या ठिकाणी मिळत आहे. आणि आम्हाला सर्व जनतेने त्या ठिकाणी जे रहिवासी आहेत, आजूबाजूला राहणारे जे कॉम्प्लेक्समध्ये जे लोक आहेत तेही त्या ठिकाणी आम्हाला चांगला रस्ता बंद केल्यानंतर सहकार्य करतात. आणि मनापासून ह्या कार्यक्रमाला जी शुभेच्छा सर्वांनी दिलेल्या आहेत त्यामुळं आम्हाला एक वा-, आनंद वाटतो की आम्ही पंचवीसाव्या वर्षी त्या ठिकाणी अतिशय जोमाने आणि अतिशय उत्साहाने त्या ठिकाणी आम्ही साजरा करतो.
साई लीला आठ थर,
तर असंच सहकार्य आम्हाला सर्वांचं मिळेल एवढं आजच्या प्रसंगी आणि सर्व गोविंदांना त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, त्याचबरोबर शासनाने विमा दिल्यामुळे कशा प्रकारे फायदा झाला?
तर यावर्षी तो शासनाने विमा त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या विमाच्या माध्यमातून सर्वच गोविंदा पथक अतिशय चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस आपली केलेली आहे. आणि माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते त्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचं प्रोटोकॉलही त्या ठिकाणी येऊन गेलेला आहे आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
सात आठ, ते पाच म्हणतात,
अ, सर्वप्रथम मी सर्व गोविंदाच्या शुभेच्छा मानतो की ते आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, बालकुमच्या अ, मानाच्या हंडीसाठी आलेले आहेत बाळकुम नाक्यावरती.
सहा थर नोंद.
अ, आपले जे प्रो गोविंदा झालं त्याच्यामध्ये जो गोविंदाला आपल्याला जो प्रसिद्धात भेटलाय त्याच्यातच आपली शिवनेरीची टीम आहे जी भांडूपची आहे ती आज आलेली आहे.
शिवनेरी नंतर कळव्याचा राजा. शिवनेरी नंतर लक्ष द्या आता. The ball.
ते नेमकी से- एक सेलिब्रिटी म्हणून आलेले आहेत. लोकांना कसं एका मोठ्या थर आपल्या कॉम्पिटिशनमध्ये जाऊन कसं ते प्रेशर हँडल करून एवढं चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये लढत आहे, ते बाकी सर्व गोविंदांना एक इन्स्पिरेशन म्हणून आलेले आहेत इकडे. तर नक्कीच युवकांमध्ये ज- जोश दिसत आहे. दरवर्षी अ, गोविंदाचा हा नंबर वाढत चाललेला आहे आणि तसंच गव्हर्नमेंट पण त्यांना सपोर्ट पण करत चाललेले आहे.
किती किती थराची दहीहंडी आता लागली?
आतापर्यंत आठची झालेली आहे, आता नऊचे थर आता ग्रुप्स येत चाललेले आहेत. जसे ठाण्यामध्ये भरपूर ग- दहीहंडीचे आहेत तसे त्यांचा रूट जो फिक्स असतो तसे ते आता सर्व एक एक करून मोठे मोठे पथक येत आहेत आपल्याकडे.